नमस्कार. आषाढ महिन्यामध्ये तुळशीचा हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये भरभराटी तर होतेच, पण आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तुळशीचे पान घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सुख आणि समृद्धी नांदते. धर्मात प्रत्येकाच्या घरी तुळशीचं रोपटं हे असतंच. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याने ते आपल्या घराला कायम आर्थिक टंचाईपासून वाचवतं. पण एकादशीला माता लक्ष्मी निर्जला व्रत करते असे मानले जाते. या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नका आणि त्याची पानेही तोडू नका. तुळस भगवान विष्णूची प्रिय मानली जाते, त्यामुळे माता लक्ष्मीही तुळशीची पूजा करतात. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे टाळावे. तुळशीची पाने वापरायची असतील तर त्याचा डहाळ आधीच तोडून ठेवावा. ज्योतिषाचार्याच्या मते तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ, घाणेरडे हातांनी स्पर्श करू नका. असे केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. काळे कपडे घालू नका. एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मक शक्ती वास करते. तुळस आणि लक्ष्मी. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो. आषाढ महिन्यात तुळशीचं पान घराच्या मुख्य दरवाजात ठेवल्याने आपल्या घरामध्ये भरभराट होत असते. तुळशीच्या पानामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे ते घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा. तुळशीचे पान घराच्या मुख्य दरवाजावर ठेवल्याने घरात आर्थिक लाभ होण्याची शक्यता वाढते. इतर उपाय. आषाढ महिन्यात तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्या. तसेच तुळशीजवळ स्वच्छता ठेवावी. एकादशीला तुळशीला पाणी घालणे टाळावे असे मानले आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या ईशान्य किंवा पूर्व दिशेला लावावे. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. टीप: हे सर्व धार्मिक आणि वास्तुशास्त्रावर आधारित उपाय आहेत. त्याचा वैज्ञानिक आधार नाही. त्यामुळे आपला जर विश्वास असेल तरच हे उपाय करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.